मित्रांनो, आज आपण tuhiremazamitwa या मालिकातील आजचा एपिसोड पाहणार आहोत. आज अर्णवच्या जीवनात एक नवीन वळण आहे. कॉलेजमध्ये सगळे मित्र गप्पा मारत आहेत, पण अर्णव आपल्या विचारात हरवलेला दिसतो. मग त्याला ईश्वरी म्हणते, अर्णव, का इतका गंभीर दिसतोस? थोडा हस, दिवस सुंदर होईल. अर्णव, हो, पण आज ऑफिसमध्ये काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे आहेत. विचार फार आहेत. त्यावर ईश्वरी अर्णवला हसवण्यासाठी काहीतरी तयार करते. मित्रांच्या मजेमुळे अर्णव थोडा रिलॅक्स होतो, पण त्याच्या मनात संघर्ष सुरू आहे. अर्णव फोनवर बोलत, हो, हा प्रोजेक्ट वेळेत पूर्ण करायला हवा. काही चूक झाल्यास परिणाम गंभीर होतील. त्यावर. अर्णवचा व्यावसायिक जीवन आणि ईश्वरीची मुक्त जीवनशैली याचा संघर्ष या भागात स्पष्ट दिसतो. ईश्वरी, अर्णव, आयुष्यात काम जितके महत्त्वाचे आहे, तितकेच हसणे आणि आनंदी राहणे महत्त्वाचे आहे. त्यावर अर्णव ईश्वरीला म्हणतो, तू नेहमीच माझ्या आयुष्यात रंग भरतेस ईश्वरी. तर अर्णव आणि ईश्वरीच्या नात्यातील नाजूक आणि मधुर क्षण या भागात दाखवला. पुढच्या भागात आणखी ट्विस्ट्स आणि रोमांस पाहायला मिळणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू पुढच्या भागात.